आज आपण वांगे बटाट्याची अगदी चविष्ट भाजी बनवणार आहोत. ही भाजी एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर नेहमी बनवाल याची मी नक्कीच खात्री देते. शंभर टक्के तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवली नसेल. ह्या भाजीमध्ये आपण एक अशी वस्तू टाकणार आहोत की ज्याच्यामुळे भाजीला अप्रतिम अशी चव येते. तर वांगे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी वांगे आणि बटाटे घेतलेले आहेत. हे वांगे बटाटे स्वच्छ धुवून आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बटाट्यांच्या वरची साल काढून घेतलेली आहे आणि छान छोट्या छोट्या आकारांमध्ये वांगे बटाट्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे वांगे काळे पडत नाही, छान पांढरे शुभ्र असे वांगे अस राहतात. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्येच आवडीनुसार तेल टाकायचं आहे. मी या ठिकाणी अडीच ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेच आपल्याला एक लहान चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरीला छान तडतडू द्यायची. तडतडल्यानंतर गॅस अगदी मंद करायचा आणि एक लहान चमचा जिरं टाकायचं आहे. नंतर दोन चिमूटभर हिंग टाकलेला आहे. एक मोठा कांदा बारीक कट केलेला तो टाकून घेऊया. कांदा छान न थोडासा अर्धा नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा अर्धा नरम झाला की लगेच आपल्याला याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. कांद्याबरोबर तीही आपल्याला परतवून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट परतवून झाल्यानंतर एक मोठा बारीक कट केलेला टोमॅटो देखील टाकायचा आहे. एक मोठा बारीक कट केलेला टोमॅटो टाकूया. व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघत राहा म्हणजे तुम्हाला देखील ही भाजी अशाच पद्धतीने बनवता येईल. आता टोमॅटो चांगला नरम झाला की एक चमचा धणा पावडर टाकलेली आहे, एक लहान चमचा जिरा पावडर टाकलेला आहे, एक लहान चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाला आणि लाल मिरची पावडरचं प्रमाण टाकू शकता, जसं तिखट पाहिजे असेल तसं. मसाला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला परतवून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. खूप पाणी टाकायचं नाही, अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि छान ग्रेव्ही उकळू द्यायची आहे. ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत उकळू द्यायची आणि मग नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. तर बघा या ठिकाणी ग्रेव्ही उकळायला सुरुवात झालेली आहे आणि छान ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. कांदा टोमॅटो देखील छान मॅश होतात ग्रेव्ही उकळवल्यामुळे. आता तेल सुटल्यानंतर आपण याच्यामध्ये सर्व भाजीचं मीठ टाकून घेणार आहोत. सर्वात प्रथम मीठ टाकून घेऊया. आता मीठ टाकल्यानंतर कांद्या सॉरी वांगे बटाट्याच्या ज्या फोडी आहेत ते टा त्या टाकूया ग्रेव्हीमध्ये. सर्व वांगे बटाटे टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मिक्स करून घेतल्यानंतर आता ही भाजी आपल्याला कमी गॅसवर एक झाकण झाकून शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून एक ते दोन वेळेस मी भाजी खालीवर करून घेतली होती, मिक्स करून घेतली होती आणि छान अशा वांगे बटाट्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. वांगे आणि बटाटे छान मऊसूत होईपर्यंत शिजवायचे. वांग्याचा गाळ झाला तरी चालेल, एवढे वांगे शिजवायचे म्हणजे चवीला भाजी खूप छान लागते. आता जो आपण व जी वस्तू मी तुम्हाला सांगितली होती की जिच्यामुळे भाजीला खूप छान चव येते, तर मी या ठिकाणी जवळजवळ तीन चमचे कस्तुरी मेथी घेतलेली आहे. ती छान हातावर चोळून टाकायची. कस्तुरी मेथीमुळे अप्रतिम स्वाद येतो ह्या भाजीला. तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवाल आणि छान दोन तीन पोळ्या तुम्हाला जास्त जातील इतकी मस्त भाजी तयार होते. आता ना या ठिकाणी मला थोडासा रसा कमी वाटतो आहे, घट्ट झालेली आहे भाजी खूप, म्हणून मी एका साईडला थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं किंचितसं अजून अर्धा ग्लास मी या ठिकाणी गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, भाजीची चव जाते. गरम पाणी टाकून घेतल्यानंतर ही भाजी थो थोडीशी एक दोन मिनिट पुन्हा आपण उकळवून घेणार आहोत पाणी टाकल्यामुळे. पाणी जर बरोबर असेल तर तुम्हाला घट्ट हवी असेल तशी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता उकळून घेतली पाणी टाकल्यानंतर भाजी दोन मिनिट आणि मग सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर मस्त मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये आणि अगदी छान अशी दाटसर ग्रेव्हीची वांगे बटाट्याची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून आता गरम गरम भाजी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी सुरेख रंग आलेला आहे, चव तर अप्रतिम आहे. तुम्ही डब्याला बनवू शकतात, पाहुणे आले तरीसुद्धा बनवू शकतात, वरण भातासोबतसुद्धा बनवू शकतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.